हे बघू शकता, काल मी याचा बॅक नेकचा डिझाईनचा व्हिडिओ टाकला होता आणि आता आपण याची स्लीव्ज बनवतोय. तर सुंदर अशी पैठणी साडी आणि त्याच्यावरती हे असे मोर वगैरे येतं. तर चला मग सुरू करूया. इथं बघू शकता तुम्ही, हे आपण बरोबर घेतलेलं आहे. इथून इथपर्यंत आपल्याला वर्क करायचं आहे. हे त्यांचं फिटिंगचं माप आहे. इथं मी सेंटर काढून घेतला आहे. ही स्लीव्ज दहा इंचाची आहे आणि इथं पण वरती बघू शकता, मी ही अशी थोडी लाईट मार्किंग केली जेणेकरून आपल्या ब्लाऊजवरती जरी आलं तरी पण ते दिसणार नाही त्यासाठी. आणि इथं वरती पण मी सेंटर काढून घेतलं आहे, कारण की ज्यावेळेस आपण इथं वरती ब्लाऊज हायलाईट करणार त्यावेळेस आपलं बरोबर सेंटरवरतीच आलं पाहिजे यासाठी. आणि ही अशी डी ब्लाऊज पीस आहे. याची का साडी जी आहे तर ती ग्रीन कलरची होती. हा असा कलर होता थोडा थोडा साडीचा. तर त्यानंतर आणि इथं मी हे असं कापड अटॅच करून घेत असते. हे जर तुम्हाला नसेल माहिती कसं करायचं तर मला कमेंट करा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण तुम्हाला सांगेल. की इथं आपण कोणी कोणी धाग्यानं पण स्टिच करतं, पण धाग्यापेक्षा हे कापड परवडतं, म्हणजे नाही का आपल्याला परत कधी काढायचं वगैरे असलं तरी पण जमतं. आणि एकदम हे बघू शकता एकदम टाईटली बसतं आणि पटकन होतं. तो शिवायला खूप वेळ जातो आपल्याला धाग्याने त्यासाठी. तर चला मग सुरू करते.
इथं बघू शकता आता आपण बॉर्डरला शुगर बीट्सने आउटलाईन देऊन घेते मी. इथं तुम्ही जरी थ्रेडने एक दोन स्टिचेस, एक दोन लाईनच्या स्टिचेस दिल्यात साखळी टाकायच्या तरी पण चालेल, परंतु मी देत नाही आहे. मी डायरेक्टली शुगर बीट्सनी इथं करून घेते वर्क. तर इथं शुगर बीट्स टाकते मी. इथं तुम्हाला दोन किंवा तीनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाही आहेत, एकदम चिटकून चिटकून टाकायचे. आणि त्यानंतर इथं बघू शकता मी पूर्ण लाईन आहे, आपलं जेवढं फिटिंगचं माप आहे तेवढं मी इथं शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे. त्यानंतर मी ही जी आहे तर ही स्टोन चेन घेतली आहे आणि ही स्टोन चेन जी आहे ती तर ती तुम्हाला दोन्ही पण साईडला जवळपास दीड पावणे दो म्हणजे दीड दीड इंच सोडून लावायची आहे. दोन्ही पण साईडला दीड दीड इंच सोडायचे, कारण की आपण आपला जो खालचा साईडचा हाताचा भाग असतो तर तिथं आपली साडी येते आणि साडीला हात घासतो. स्टोन चैन ही धारदार असते, तर त्यामुळे इथं लक्षात ठेवायचं आहे की तिथं आपण शुगर बीट्सनी जेवढी जागा कवर करून घेणार आहे तेवढ्या पुढची समोरची लाईन जी दिसते तुम्हाला दोन्ही पण सोडलेली तर ती आपण शुगर बीट्सनी कवर करणार आहे. तर आपले साडी वगैरे खराब होऊ नये यासाठी आपण ही ट्रिक इथं यूज करतो, कारण की खालून आपलं दिसत पण नाही आहे हाताच्या खालच्या साईडला की म्हणजे आपण तिथं शुगर बीट्स लावलेत की स्टोन चेन लावली आहे. तुम्ही पण असंच करा. आणि आता हे सुकेपर्यंत मी इथं वरती वर्क करून घेते आहे, कारण की आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे महत्त्वाचं की ब्लाऊज पटापट कसं करायचं, कारण की म्हणजे खालची स्टोन चेन आपण जी फॅब्रिक ग्लूनी चिटकवली आहे तर ती सुकेपर्यंत इथं आपण वरच्या साईडला आपल्याला परत ब्लाऊजला बॉर्डर देऊन परत डिझाईन बनवायची. तर तिथं मी काम सुरू केलं.
तर इथं पूर्ण जे आहे तर ती मी इथं शुगर बीट्सनी लाईन देऊन घेते आणि त्यानंतर मग परत मोठ्या मण्यांनी लाईन देणार आहे. आणि मी इथं छोट्या छोट्या क्लिप्स तुम्हाला दाखवत असते, जेणेकरून मग तुम्हाला पण आयडिया यावी आणि तुम्ही पण जास्त बोर व्हायला नको त्यासाठी. तर इथं बघू शकता परत मी थोडेसे मोठे मणी घेतलेत आणि त्याची मी इथं लाईन देऊन घेते. तर मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की कुठेही गॅप वगैरे सोडायचा नाही आहे, दोन्ही लाईनच्या मध्ये एकदम चिटकून चिटकून लाईन घ्यायच्यात आणि जास्त मणी सोडायचे नाहीत, एक किंवा दोनच हे मोठे मणी सोडायचे आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल सेम तसंच. आणि पूर्ण लाईन जी आहे तर ती देऊन घ्यायची आहे सेम अशाच प्रकारे. तर इथं बघा परत मी इथून आता लगेच इथं आपली मोठ्या मण्यांची लाईन एंड झाली होती तर तिथून लगेच मी आता शुगर बीटची लाईन जी आहे तर ती सुरू केली आहे. म्हणजे तुम्हाला जिथं पहिली लाईन एंड होते तिथूनच दुसरी लाईन लगेच तिला चिटकून सुरू करायची आणि एकदम कुठे गॅप न सोडता एकदम चिटकून चिटकून ह्या लाईन्स आपण देऊन घेणार आहेत. तर इथं शुगर बीटची लाईन देऊन झाली आहे आणि इथं बघू शकता तुम्ही स्टोन चेन जी आहे तर ती पण आपली सुकलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडला आहे ना पान जे स्टोन येतं हे हिरव्या कलरचे घेतलेत मी, कारण आपल्या साडीचा कलर हिरवा होता. इथं तुम्हाला खाली दिसत पण असेल बॉर्डरला हिरवा कलर आहे, तर तशा कलरची साडी होती, मी त्या कलरचे स्टोन घेतलेत, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. त्यानंतर इथं मी अर्धा अर्धा इंच साईडला सोडून दिले आणि त्यानंतर बरोबर अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतली, कारण की आता इथून पुढं मी असं ठरवलं आहे मी जे पण करल ते तुम्हाला मेजरमेंटनुसार सांगल, कारण की मग तुम्हाला पण परत कन्फ्युजन नको की तुम्ही किती अंतरावर चिटकवता किंवा काही, कारण काही नवीन शिकणारे असतात त्यांना नाही म्हणजे ॲडजस्टमेंट बसत की आपण किती अंतरावर ते चिटकवलं पाहिजे, मग ते खालीवर होतं. त्यासाठी मी आता इथून पुढं तुम्हाला मेजरमेंटमध्येच सांगेल की काय करायचं कसं करायचं. तर इथं मी अर्धा अर्धा इंचावरती खुणा करून घेतल्यात आणि त्यानंतर तिथं बरोबर आपण पाच स्टोन जे आहेत तर ते चिटकून देणार आहेत. तर हे पाच स्टोन घेतलेले आहेत मी आणि हे सगळ्या जेवढा पण मी ग्लू लावला आहे तर तिथं तिथं बरोबर असे चिटकून द्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कोणता पण ग्लू यूज करू शकता. ग्लूनं स्टोन चिटकवलेले निघत नाहीत. मला एक कमेंट आली होती की ग्लूनं स्टोन जर चिटकवले तर ते निघतात का, तर नाही निघत. फॅब्रिक ग्लूनं चिटकवलेले स्टोन नाही निघत कुठंच, काही प्रॉब्लेम येत नाही आहे त्यांना त्यामुळं. आणि असेच मी सगळीकडे हे सगळे स्टोन जे आहेत तर ते चिटकून घेते. आणि आता त्यानंतर इथं वरती पण आपल्याला स्लीव्ज हायलाईट करायची, तर त्यासाठी पण मी स्टोन हे पानाकाराचे स्टोन यूज करणार आहे. तर इथं बघू शकता सेंटर काढून घेतलं आहे आपण स्लीवचं, वरचं खालचं दोन्ही पण सेंटर सेंटर मी मार्किंग करतो त्यावेळेस काढून घेते. तर इथून बघू शकता खालच्या बॉर्डरपासून मी पाच इंच वरती ठेवलेलं आहे, म्हणजे खालून एक खूण अडीच इंचावरती केली आणि त्याच्यापुढं परत एक खूण अडीच इंचावरती अशी खूण मी करून घेतली आहे.
म्हणजे पाच इंचावरती एक खूण केली, त्याच्या मध्यावरती म्हणजे अडीच अडीच इंचावरती ह्या दोन खुणा येतात, त्या पण खालून येतात, वरून नाही, कारण वरतून आपली स्लीव्ज कमी जास्त होऊ शकते, खालून होणार नाही आहे. त्यासाठी मी ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या खुणा तुम्ही नाही म्हणजे अंदाजे केलं तरी पण चालतं, परंतु विषय असा असतो की स्लीव्ह ज्या आहेत त्या आपल्या त्या त्या दोन्ही पण सेम आल्या पाहिजे, त्यासाठी ह्या खुणा महत्त्वाच्या असतात. इथं मी शक्यतो टेपनीच मोजते, कारण की परत ह्या स्लीव्जला म्हणजे कमी जास्त व्हायला नको, आपले जेवढे स्टोन आहेत ह्या स्लीव्जला तेवढे दुसऱ्या स्लीव्जला आले पाहिजे आणि त्याच मेजरमेंटमध्ये आले पाहिजे, खालीवर किंवा इकडं तिकडं व्हायला नको. यासाठी मी स्लीव्जचं माप हे मेजर घेऊनच करते. सेंटर काढून घेतले मी दोन्ही आणि मग साईडच्या खुणा आपण मध्ये मध्ये केल्या तरी पण चालतं, कारण की म्हणजे एक अंदाज असतो त्यानुसार जमतं. तर इथं बघू शकता. आणि सेम दुसरी पण स्लीव जी आहे तर ती पण सेमच होणार आहे. मी तुम्हाला शेवट सगळा फोटो दाखवेल. तर हे आपलं असं तयार झालं आहे. आता हे सुकेपर्यंत आपण हे स्टोन सगळे जे चिटकून घेतलेले आहेत हे सुकेपर्यंत आता आपण इथं स्टोन चेन जी सोडली होती ना सुकवायला तर तिथं वर्क करून घेणार आहेत. तर इथं बघू शकता स्टोन चेनच्या समोरची जागा मोकळी राहिली होती, तिथं मी शुगर बीट्सनी लाईन देऊन घेते, म्हणजे तो गॅप आपल्याला शुगर बीट्सनी भरून काढायचा आहे, जेणेकरून तिथं जागा पण मोकळी दिसत नाही आणि आपल्याला तिथं स्टोन चेन अजिबात लावायची नाही आहे, कारण की तिथं जर स्टोन चेन लावली तर साडी खूप लवकर खराब होते, कारण की तिथं हात घासला जातो आणि मग साडी आणि ब्लाऊज दोन्ही पण खराब होतं. त्यासाठी स्टोन चेन ही कधी पण दीड इंच अंतर सोडून लावायची, फक्त मध मधल्या सेंटरला स्टोन चेन लावायची. तुम्ही स्लीव्जला कुठेही वर्क करत असाल तरी पण ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की मधी सेंटरलाच फक्त स्टोन चेन जी आहे तर ती लावायची आहे. मी सेम बघू शकता अशा पद्धतीने करून घेतलं आहे आणि मी ह्या साईडला पण सेम ह्याच प्रकारे करून घेतलं आहे. मी तुम्हाला दोन्ही पण साईड दाखवते बघा. आणि आता इथं आपण हे आपले वरचे जे आहेत तर ते पान स्टोन पण तोपर्यंत सुकलेले आहेत. तर हे पान स्टोन आता सुकलेले आहेत, तर याच्या साईडनं बघू शकता आपण शुगर बीट्सने आउटलाईन देऊन घेतोय. तर इथं तुम्हाला दोन किंवा तीनच मणी टाकायचे आहेत. जास्त जर राऊंड असेल तर तिथं तुम्हाला दोनच किंवा एकच मणी टाकायचा आहे. त्यावेळेस तुमचा जो सेप आहे पानला तर तो व्यवस्थित बसला जातो, अन्यथा मग तो सेप असा बिघडतो आणि आपले स्टोन जे आहेत ना तर ते पानवरती चढतात. तर त्यासाठी इथं तुम्हाला दोन दोनच मणी टाकायचे, इथं बघू शकता तुम्ही. आणि खूप जास्त सरळ वगैरे असेल तर तुम्ही तीन टाकू शकता, पण शक्यतो दोन टाका, म्हणजे तुमच्या पानचा सेप जो आहे तर तो प्रॉपर एकदम भारी येतो. तर इथं बघू शकता मी सगळे लाईनचे जे पान होते त्याला पण मी सेप देऊन घेतला आहे आणि वरती जे आपले हायलाईट केलेले पान शेप चिटकवलेले होते स्टोन तर त्याला पण मी बरोबर करून घेतलं आहे, म्हणजे शुगर बीट्सने आउटलाईन देऊन घेतली आहे. तर इथं मी वरचं तुम्हाला दाखवलं नाही, कारण की जसं सेम खालचं केलं हे म दिलं तर तसंच वरचं पण केलेलं आहे, मी काही चेंजेस नव्हते त्याच्यामध्ये त्यामुळं. तर इथं मी आपण ही जी मधली मोठ्या मण्यांची लाईन दिली होती तर ती मण्यांची लाईन आहे, तर ते मी मणी घेतलेले, हे टू एम एम का थ्री एम एम असं त्याची साईज आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की याची परफेक्ट साईज काय आहे. आता माझ्या कन्फ्युजन होते, लक्षात नाही आहे. तर त्यामुळं इथं बघू शकता हे तीन मणी आपण सेम अशा प्रकारे इथं टाकून घेतलेले आहेत आणि हे पूर्ण मणी इथं टाकलेले आहेत. त्यानंतर मी आता हे वरती पण आपण जेवढे पण पान स्टोन हायलाईट केले होते तर त्याला पण सेम अशाच प्रकारे इथं मणी टाकून घ्यायचे आहेत वरती त्यांच्या टोकावरती. तर त्यानंतर मग आपली डिझाईन एकदम भारी लुक देते. आणि तुम्हाला आपल्या डिझाईन्स कशा वाटतात, आवडतात की नाही वा आवडत हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत जा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन डिझाईनचे व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. आणि ह्या ब्लाऊजचा फुल व्हिडिओ जो आहे शिवल्यानंतर कसा दिसतोय तर तो आपल्या चॅनलवरती येणार आहे. याला मी बॅकला लटकन बनवलेले आहेत याचेच वर्कचेच, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही ते पण बघा, म्हणजे बनवले कसे, स्टिच कसे केले हे सगळं मी तिथं सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि याची प्राईस किती घेतली हे मी ब्लाऊज दाखव दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याचा बॅक नेक फ्रंट नेक कसा शिवला आहे ते पण, त्यासाठी तुम्ही सगळं बघा. तर इथं बघू शकता मी जरी थ्रेडने आउटलाईन देऊन घेते आणि जिथं जिथं मध्ये गॅप होता तिथं तिथं मी एक एक मणी टाकलेला आहे. आणि हा स्लीव्हचा फुल लुक आहे. तुम्हाला हा लुक कसा वाटला? एकदम सिम्पलमध्ये एकदम छान अशी स्लीव्ज बनवून तयार झाली आहे. खूप सुंदर स्लीव्ज आहे आणि हे कस्टमर माझ्याकडे यूट्यूबवरूनच आलं होतं. तुम्हाला पण अशाच डिझाईन बनवून हवे असतील तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे मला कॉल करा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत येऊन बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.